नमस्कार, मी Minal Mali Madhvi. News Marathi twenty four by seven तर्फे यशस्विनी हा सदाबहार कार्यक्रम मोठ्या दिमाखात आयोजित करण्यात आलाय. यशस्वी म्हणजे काय, तर महिलांनी महिलांसाठी दिलेला हात. प्रत्येक स्त्रीनं स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं, आत्मविश्वासानं जगावं आणि समाजात आपलं एक वेगळं स्थान निर्माण करावं, यासाठी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी यशस्विनी नावाचं एक नवीन व्यासपीठ सुरू करण्यात आलं. यशस्विनीच्या माध्यमातून महिलांना आपले कलागुण सादर करण्याची संधी मिळते. तसंच कोणत्याही व्यवसायाच्या सुरुवातीला मानसिक, सामाजिक आणि आर्थिक पाठबळ मिळतं. यामुळेच महिलांनी महिलांसाठी दिलेला हात यशस्विनीची सदैव साथ हे ब्रीदवाक्य बनलं. तर समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यासाठीच यशस्विनी या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन सन्माननीय शर्मिलाताई राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. News Marathi twenty four by सेव्हनच्या C E O आणि यशस्विनीच्या आयोजिका शिल्पा पनाड मॅडम यांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्यानंतर शर्मिलाताईंना सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या पहिल्याच दिवशी दोन यशस्विनींचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला.
यशस्विनी आणि शिल्पाताईंचं खूप कौतुक, कारण मला नेहमी वाटतं की हे असे जे कार्यक्रम असतात त्यात स्थानिक महिलांना रोजगार मिळतो. खूप लोक भेटी देतात आणि नुसत्या भेटी देत नाहीत की एखादं प्रॉडक्ट आवडलं की ते ऑनलाईन मग नंतर घेतात, कारण कसं आहे, प्रत्येकाला दुकान विकत घेणं शक्य नसतं. त्यामुळे हे असे जे उत्सव असतात ना किंवा स्टॉल्स, तिथे त्यांना चांगलं गिराईक मिळतं आणि मग ते लाईफ टाईम राहतं. त्यांच्या बिझनेसची सुरुवात ॲक्च्युली आपण म्हणू तर अशा चांगल्या उपक्रमात होते, म्हणून शिल्पाताईंचं खास कौतुक. धन्यवाद.
स्त्री ही आजच्या युगात चूल आणि मूल इथवरच मर्यादित न राहता पत्रकारिता, अभिनय, डॉक्टर, पायलट अशा विविध क्षेत्रात तिनं आपली ओळख निर्माण केली. अशीच एक कर्तबगार स्त्री म्हणजे जिजा बाळा नांदगावकर, एक बहुआयामी आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व. त्यांनी अभिनय क्षेत्रात बालकलाकार म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. अनेक मराठी चित्रपटांमधून त्यांनी आपली अभिनय कौशल्य दाखवलं. त्यानंतर निर्मिती क्षेत्रातही त्यांनी नावलौकिक मिळवलं. या यशस्विनीबद्दल अधिक जाणून घेऊया. सौ जिजा बाळा नांदगावकर एक बहुआयामी आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व. भक्कम घराणेशाही आणि आर्थिक पाठबळ गाठीशी असून सुद्धा आपल्या स्वप्नांना प्राधान्यस्थानी ठेवून ती पूर्ण करून एका उच्च स्थानी त्या विराजमान आहेत. आज या यशस्विनीसाठी त्या प्रेरणादायी व्यक्तिमत्व कशा ठरल्या, पाहूयात त्यांच्या जीवन प्रवासातून.
सौ जिजा बाळा नांदगावकर म्हणजेच लीनाताई, तुम्ही अगदी लहान वयातच आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. याला भक्कम पाठबळ मिळालं ते अशोक हांडे यांचं. त्यांचाच हात धरून तुम्ही अभिनय क्षेत्रात पहिलं पाऊल टाकलं आणि अगदी कमी वेळातच आपल्या कौशल्यानं कामगारचा उत्कृष्ट अभिनेत्री म्हणून पुरस्कार पटकावलात. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी अलवरा डाकू या सत्य घटनेवर आधारित नाटकासाठी लक्षवेधी अभिनेत्री या पुरस्कारावर आपलं नाव कोरलत. तर देवदासच्या तोडीस तोड असणारा राष्ट्रीय पुरस्कार विजेता तुलसीदास या चित्रपटात मोहिनीची भूमिका साकारून तुम्ही चित्रपटसृष्टीवर मोहिनीच केलीत. यावेळी नृत्यकलेचा आविष्कार सादर करून अनेक नामांकित पुरस्कार स्वतःच्या नावे करून घेतले. यानंतर महाराष्ट्र राज्य लॉटरीचा लक्षवेधी चेहरा बनून तुम्ही दिमाखदारपणे महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलात आणि तुमच्या स्वप्नांच्या आणि कारकिर्दीच्या गाडीनं वेग पकडला. यानंतर मच्छिंद्र कांबळी यांच्या करतलो तो भोगतलो, येवा कोकण आपलोच असा, मोरूची मावशी ही सदाबहार उत्कृष्ट नाटकं, याचबरोबर एक फूल चार हात, डॉक्टर डॉक्टर, खुळ्यांचा बाजार यांसारख्या भन्नाट चित्रपटांची मेजवानी तुम्ही महाराष्ट्राला दिलीत. तर अंकुश चौधरी आणि तुमची मुख्य भूमिका असणारा जय सप्तशृंगी माता हा चित्रपट तुमच्या आयुष्यातला मैलाचा दगड ठरला आणि मराठी चित्रपटसृष्टीसाठी एक साजेसा चेहरा म्हणून तुम्ही समाजासमोर आलात. तुमच्या कारकिर्दीची घोडदौड इथेच थांबली नाही. Miss Femina India, Miss Mumbai आणि मिस इंडियासाठी तुमचं सिलेक्शन झालं. याचबरोबर मिस मुलुंडचा किताब पटकावून मॉडेलिंग क्षेत्रातही तुम्ही दमदार कामगिरी निभावलीत. कलानिकेतन, वृंदावन स्टार अशा भक्कम ब्रँडचं ब्रँड अँबॅसिडर पद सुद्धा तुम्ही भूषवलं. यावेळी हिंदी चित्रपटसृष्टीनंही तुम्हाला हाक दिली, पण मराठी संस्कृती, मराठी भाषा आणि मराठी चित्रपटसृष्टीवर असलेलं तुमचं आतोनात प्रेम यापुढे ती हाक टिकू शकली नाही. इतकं भरभरून यश पदरी पडत असतानाच कुठेतरी गालबोट लागलंच. तुमचा गंभीर अपघात झाला आणि सारं काही थांबलं. पण तुमच्या स्वप्नांची जिद्द आणि चिकाटीनं तुम्हाला थांबू दिलं नाही. भलेही चार पावलं मागे जावं लागलं, पण तितक्याच ताकदीनं आणि बळानं तुम्ही शंभर पावलं पुढे उडी घेतलीत, ती थेट निर्मिती क्षेत्रात दमदार पदार्पण करून. याच वेळी मान सन्मान यासोबतच श्री बाळा नांदगावकर यांच्या रूपात सौभाग्याचं लेणं तुम्हाला लाभलं. त्यांच्या साथीनं आणि भक्कम पाठबळानं तुम्ही कधी मागे वळून पाहिलंच नाहीत.
यानंतर अशाच एका बेटावर, कल्ला अशा अनेक उत्तम आशयाच्या मराठी चित्रपटांच्या निर्माती म्हणून तुम्ही भक्कमपणे उभ्या ठाकलात. याचबरोबर सामाजिक कार्यात देखील तुम्ही तुमची उत्तम कामगिरी निभावत आहात. हा यशस्वी प्रवास पुढेही असाच अखंड सुरू राहणार यात तिळमात्र शंका नाही. तुमचे अनेक पैलू उलगडताना एक अभिमानास्पद पैलू उलगडला गेला तो म्हणजे तुमच्या मातृत्वाचा. पोटी स्वतःची मुलं असून सुद्धा तुम्ही सोनाली हिच्या आई झालात. तिची संपूर्ण जबाबदारी घेऊन मोठ्या मुलीचा हक्क तिला दिलात. मान सन्मान, यश, कीर्ती यासोबतच संस्कारांची आणि परंपरेची उत्तम सांगड देखील तुम्ही घातलीत. स्त्री ही कमकुवत नसतेच कधी, फक्त तिला तो शून्य फोडायला वेळ लागतो आणि तो शून्य फोडल्याशिवाय ती स्वतःला ओळखू शकणार नाही. हे तुमचं प्रेरणादायी वाक्य आणि तुमचा जीवन प्रवास प्रत्येक स्त्रीला उभारी देणारा ठरणार आहे. म्हणूनच तुमच्या याच प्रेरणादायी कार्याचा सन्मान करण्यासाठी news Marathi twenty four by seven या चॅनलतर्फे यशस्विनी हा मानाचा पुरस्कार आपल्याला प्रदान करताना आम्हाला सार्थ अभिमान वाटतोय. सौ जिजाबाळा नांदगावकर म्हणजेच लीनाताई यांना news Marathi twenty four by सेव्हनच्या C E O आणि यशस्विनीच्या आयोजिका शिल्पा पनाड मॅडम यांच्या हस्ते यशस्विनी पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतर लीनाताईंनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
अर्चना नेवरेकर ती आज समोर बसून माझा अ, सन्मान बघतीये आणि तिने सांगितलं, काय हे अख्खा वेळ संसारात बिझी राहणार का स्वतःसाठी पण काहीतरी करणार? त्या मैत्रिणीला माझा मानाचा सन्मान आणि सलाम की तिच्यामुळे आज मी बाहेर पडली आणि माझं जो शून्याचा प्रवास आहे तो मी फोडून बाहेर आली त्या शून्यातनं आणि आज मी माझं कर्तृत्व काय आहे ते जगासमोर दाखवण्यासाठी मी परत एकदा सज्ज झाली आहे. माझा नवीन चित्रपट येऊ घालतोय आणि त्याची पूर्वतयारी चालू आहे आणि त्याच्यासाठी मला सगळ्यांचे आशीर्वाद हवे आणि भक्कम साथ हवी प्रेक्षकांची की त्यांनी हा पिक्चर येऊन थिएटरमध्ये बघावा. हा कलाकारांचा सन्मान असतो, हा निर्मात्याचा सन्मान असतो, कारण कलाकार हा साठी काम करत असतो अतिशय मेहनतीने, कारण त्याला माहिती असतं निर्माता आपला खूप चांगला आहे, तो थिएटरपर्यंत हा सिनेमा नेणार आणि सिनेमा थिएटरपर्यंत आम्ही मजबूतीने नेतो, पण काय उपयोग त्याचा प्रेक्षक नसतील तर त्या थिएटरचा आणि त्या कलाकारांचा. आम्हाला मोठं कोण करणार? प्रेक्षक करतात ना. तर मी प्रेक्षक मनापासून विनंती करते, कुठलाही चित्रपट, तो माझा असो, इतरांचा असो, कोणाचाही असो, त्यांना सन्मान द्या. प्रि-, थिएटरमध्ये जाऊन प्लीज मराठी चित्रपट बघा. एक वेळ हिंदी नाही बघितला तरी चालेल, मराठीला सन्मान नाही दिला तर मराठी भाषा मोठी होऊ शकत नाही, तसं मराठी चित्रपटही मोठा होऊ शकत नाही. तर प्लीज मराठीचा सन्मान करा आणि मराठी चित्रपट बघण्यासाठी तुम्ही सिनेमागृहातच जा प्लीज. ही माझी कळकळीची विनंती आहे सगळ्यांना. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. Thank you.
एक उत्तम अभिनेत्री, एक निर्माती अर्चना नेवरेकर यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला. संस्कृती कलादर्पण, कलादर्पण आणि अर्चना फाउंडेशनच्या त्या सर्वेसर्वा आहेत. अत्यंत हालाखीच्या परिस्थितीवर मात करून त्यांनी मराठी सिनेसृष्टीत स्वतःची ओळख निर्माण केली. निर्मिती क्षेत्रातही अतिशय अभिमानास्पद असं कार्य त्यांनी केलं आणि हे करता करता त्यांनी समाजकार्याचा वसा हाती घेतला. त्यांच्या याच कार्यातून सगळ्यांनाच प्रेरणा मिळत राहते. त्यांच्या या कार्याबद्दल अधिक जाणून घेऊया. कलास्पंदनातून मिळालेली प्रेरणा आणि खऱ्या अर्थानं मराठी मनोरंजन विश्वाची असलेली ओळख म्हणजेच सन्माननीय अर्चना नेवरेकर. त्यांच्याच अत्यंत प्रेरणादायी प्रवासाचे आज आपण साक्षीदार होणार आहोत. अर्चनाताई, रंगभूमीवर पहिलं पाऊल टाकून तुम्ही अभिनयाच्या क्षेत्रात पहिली झेप घेतली. प्रत्येक धाटणीच्या भूमिकेला न्याय देऊन स्वतःला सिद्ध करण्याच्या संधीचं तुम्ही सोनं केलं. सौंदर्य, गोडवा, विविधता आणि आत्मविश्वासानं भरलेल्या तुमच्या प्रत्येक भूमिकेनं प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य तर गाजवलंच, पण अत्यंत हालाखीच्या परिस्थितीवर मात करून तुम्ही मराठी सिनेसृष्टीत स्वतःची खमकी अशी ओळख निर्माण केलीत. वासूची सासू हे तुम्ही साकारलेलं पहिलं व्यावसायिक नाटक. यानंतर ती फुलराणी, जन्मदाता, सुना येती घरा, वहिनीची माया, स्वामिनी, बंदिनी, दामिनी अशी अनेक नाटकं, मालिका आणि चित्रपटांमधून आपल्या कौशल्याचा ठसा उमटवून कधीही पुसली न जाणारी तुमच्या कारकिर्दीची रेघ तुम्ही अधोरेखित केलीत. फक्त अभिनय क्षेत्रापुरतं मर्यादित न राहता निर्मिती क्षेत्रातही अतिशय अभिमानास्पद अशी कामगिरी तुम्ही केली. मराठी संस्कृतीला आणि कलेला सक्षम करण्यासाठी संस्कृती कला दर्पण या पुरस्काराची स्थापना करून अनेक नवोदित कलाकारांना आणि त्यांच्या कलात्मक प्रवासाला तुम्ही बळ दिलत. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो ही भावना जणू काही तुमच्या रक्तातच भिनली.
परमेश्वराकडून जन्मजात मिळालेली समाजकार्याची ही मौल्यवान भेट तुम्ही खऱ्या अर्थानं अर्चना नेवरेकर फाउंडेशन कलादर्पण या संस्थेमार्फत सार्थकी लावत आहात. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी एका अनोळखी आजोबांना दत्तक घेऊन वीस वर्ष त्यांचा सांभाळ तुम्ही केला होता. हे तुमच्या सामाजिक जाणीवेचं एक जिवंत उदाहरण. या संस्थेच्या माध्यमातून चौदा वर्षांपासून स्वतः पुरस्कार सोहळा आयोजित करून नाटक, चित्रपट, मालिका, न्यूज चॅनल आणि पत्रकारितेचा पुरस्कार देणाऱ्या एकमेव आणि पहिल्याच संस्थेच्या संस्थापक तुम्ही ठरलात. कोविड काळातही मदतीचा हात म्हणून पुढे सरसावून तुम्ही विशेष कामगिरी पार पाडली. तुमच्या याच विशेष कार्याची दखल महाराष्ट्राच्या तत्कालीन राज्यपालांनी घेऊन त्यांच्या हस्ते तुमचा सत्कार करण्यात आला. गोवा सरकारनं देखील तुमचं कौतुक करत तुम्हाला सन्मानित केलं. केलेलं समाजकार्य कायम गुलदस्त्यात ठेवून कित्येकांच्या आयुष्याचा तुम्ही आधारवड झालात, तर कित्येक कलाकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना उच्चस्थानी तुम्ही पोहोचवलं, अनेक दिग्दर्शक घडवलेत. आज अडतीस वर्ष या क्षेत्रात अविरत कार्य करून आपण अभिमानाची एक वेगळी उंची गाठली आहे. म्हणूनच या अफाट आणि प्रेरणादायी कार्याचा गौरव करण्यासाठी news Marathi twenty four by seven या चॅनलतर्फे यशस्विनी हा मानाचा पुरस्कार आपल्याला प्रदान करताना आम्हाला आपला सार्थ अभिमान वाटतोय. अभिनेत्री, निर्माती आणि समाजसेविका अर्चनाताई नेवरेकर यांना news Marathi twenty four by सेव्हनच्या C E O आणि यशस्विनीच्या आयोजिका शिल्पा पन्हाड मॅडम यांच्या हस्ते यशस्विनी पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतर अर्चनाताईंनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
न्यूज मराठी त्यांनी मला हा जो सन्मान दिला, हे जे कौतुक केलं, खूप छान वाटलं. आणि आज मी पाहते की इथे एक नाही अनेक यशस्विनी माझ्यासमोर बसल्या आहेत, इथे उभ्या आहेत. श्रुती आहे, आकांक्षा आहे. आणि मला असं नेहमी वाटतं की एक पाऊल जेव्हा आपण पुढे जातो स्त्री म्हणून, तेव्हा पहिला तो उंबरठा ओलांडताना पहिली आपली जी धडपड असते बाहेरची, त्याचा पहिला आपल्याला अनुभव असतो आपल्या घरातून. तर मला नेहमी माझ्या आईचं पाठबळ लाभलं आहे. भले आमची परिस्थिती खूप हालाकीची होती, पण आईचा हात आशीर्वाद पाठी असल्यामुळे एक पाऊल पुढे गेले.
आणि त्यानंतर माझ्या बहिणी, माझ्या मैत्रिणी, म्हणजे मला वाटतं ही संकल्पना खूप आता पाठी राहिली आहे की एक महिला दुसऱ्या महिलेचा छळ करते, तिला मारते, तिला जे काय करते. पण माझा अनुभव खूप उलटा आहे. मला असं वाटतं की एक महिलाच दुसऱ्या महिलेला हात देते आणि त्या त्यामुळे अशा यशस्वीनी आपल्यासमोर उभ्या राहतात. ह्या इतक्या गोड शिल्पाताई हसतायत, शांत उभ्या आहेत, पण त्यांच्या मनातलं वादळ काय आहे ते आज आपल्याला दिसतंय. कारण एवढ्या भर पावसात, दिवाळी जवळ आली आणि पाऊस पडतोय, आपल्यासाठी पण नवीनच आहे, त्या त्यासाठी इतके कष्ट घेऊन त्यांनी हा जो पूर्ण एक अवॉर्ड करणं हे खायची गोष्ट नाही आहे, कारण हा अनुभव मी घेतला आहे. आणि त्यातूनही एक स्त्री अवॉर्ड करते ते तर पोटदुखी खूप जास्तच असते बऱ्याच लोकांची, त्याचा अनुभवही मी घेतला आहे. पण शिल्पाताई, तुम्ही ज्या जोमाने पुढे जाताय, माझ्यासाठी हा जो तुम्ही सन्मान दिलाय, खूप खूप आभारी आहे मी तुमची. आणि तुमच्या तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देते की तुम्ही आज मराठी नाही तर हिंदी न्यूज चॅनल आमच्याकडे समोर घेऊन या, इंटरनॅशनल चॅनल घेऊन या, आणि आम्ही त्यासाठी अगदी ईश्वराकडे प्रार्थना करेन. कारण हा जो त्यांचाही प्रवास आहे तो खूप कठीण असेल. आणि आज लीना माझ्यासाठी जे काय बोलली, कारण खरंच माझी ती बालपणीची मैत्रीण आहे आणि आपल्या लोकांचे दोन शब्द हे खूप गोड असतात. तर लीना, I love you आणि खूप खूप धन्यवाद. आकांक्षा खूप छान दिसते, कारण तिला मी नेहमी लावणी नृत्यांगना ती इतकी सुंदर करते की आपल्याला जसं वाटतं की इतकी सुंदर स्त्री कशी असू शकते, म्हणजे हो ती आहेच. आणि ही जी मेहनत ह्या यशस्विनी प्लॅटफॉर्ममध्ये ज्या महिलांनी, ज्या मुलींनी मेहनत घेतली आहे त्यांनाही खूप खूप शुभेच्छा. खूप छान कार्यक्रम झाला आहे. धन्यवाद.
यशस्विनी हा खाद्य संस्कृती महोत्सव बारा ऑक्टोबर पर्यंत आयोजित करण्यात आलाय. या ठिकाणी अनेक प्रकारच्या खाद्यासोबतच विविध कार्यक्रमांची लज्जतदार मेजवानी अनुभवायला मिळणार आहे. या महोत्सवामध्ये नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी होताना दिसत आहेत.
हळूहळू येत आहे, होत आहे आणि त्याचा आस्वाद आपण.